अशी काही झाली नाही. केवळ जे न्यायाधीश होते त्यांच्याकडे चार्ज असल्यामुळे त्यांच्यापुढे त्याला हजर करण्यात आलं आणि पुढील तारखेला म्हणजे 26 तारखेपर्यंत त्याला परत न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलेलं आहे आणि पुन्हा त्याला हजर करण्यात येईल 26 तारखेला.
सर,
नाही, आज कोणताही युक्तिवाद झाला नाही, कारण की त्याची काही आवश्यकतासुद्धा साधारणतः नसते. पण वकील बरेचदा युक्तिवाद करत असतात. आज न्यायाधीशांनी तो विषय समजून घेतला इन्चार्ज कोर्ट असल्यामुळे की आपल्याला फक्त एक्सटेन्शन त्याचं द्यायचं आहे MCRचं, त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड पुन्हा 26 तारखेपर्यंत देण्यात आले.
पीडित मुलीने मागणी केली होती की विशेष सरकारी वकील म्हणून तुमच्या नावाची शिफारस करण्यात यावी, परंतु दुसरं नाव समोर येतं आहे. पण तुमची आणि त्यांची काय बोलणं झालं आहे का पीडितेचं? पुन्हा लढणार आहात का तुम्ही?
तिचा मला आजच फोन आला होता पीडितेचा की तिची इच्छा आहे की माझी नियुक्ती झाली पाहिजे. खरं तर जी पीडित व्यक्ती असते, बलात्काराशी लढा देणारी जी व्यक्ती असते, तिच्या मर्जीनुसार तिचा विश्वास असेल त्याला जास्त प्राधान्य देऊन तशा पद्धतीने वकिलाची नेमणूक केली पाहिजे. परंतु असं कळलं की काल इतर कोणाचं तरी नाव आधीच, म्हणजे तिने अर्ज करण्याच्या आधीच पोलीस आयुक्तांनी सुचवलेलं होतं. ते प्रपोज केलेलं नाव असते, त्याच्यामुळे प्रस्ताव जो आहे तो पुन्हा सुधारणा करून दुसरासुद्धा देता येत असतो. पोलीस कमिशनरला प्रस्ताव देण्याचे अधिकार आहेत. शेवटी निर्णय जो आहे तो राज्य सरकारच्या विधी आणि न्याय विभागाला घ्यावा लागतो.